महाराष्ट्र शासनाने नुकताच जनसुरक्षा कायदा हा पारित केलेला आहे. मात्र या कायद्यातील तरतुदी ह्या लोकशाही दडपण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येत आहे. आता जोरदार घोषणाबाजी करत आता आंदोलन इथे काँग्रेसचं सुरू आहे. आता आपल्यासोबत पुणे शहर अध्यक्ष काँग्रेसचे अरविंद शिंदे आहेत. दादा, काय सांगाल बरं?
महाराष्ट्र राज्य सरकारने नुकताच एक जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, जे बेकायदेशीर आहे. त्याच्यामधल्या तरतुदी आपण ते पाहिल्यात तर ते विरोधकांना गप्प बसवणं या नावाखाली आणले. जे काही गुन्हेगारांसाठी तरतुदी होते ते मोकामध्ये होते, PMDA मध्ये होते, सगळे असताना सुद्धा आता हा जो कायदा आणलाय त्याच्यामध्ये नक्षलवाद किंवा डावे कट्टरपंथी असे जे काही शब्द प्रयोग केलेत त्याच्यामध्ये जर एखाद्याने सरकारच्या विरोधातली भूमिका मांडली तर त्याला बिगर कोणत्या चौकशीचं त्याला अटक आणि जेल होणार. उद्या पत्रकारांनी सुद्धा जर असे काही डायरेक्ट आरोप केले तर त्यांना सुद्धा उचललं जाणार. म्हणजे ही लोकशाहीची गळचेपी आहे, लोकशाहीची हत्या आहे. असं जनसुरक्षा विधेयक जे काही आणलंय हे विरोधकांना गप्प बसवणं आणि भारतीय जनता पक्षाचा भ्रष्टाचार, त्याचा अराजकता हे लपवण्यासाठी हे विधेयक हे आमचं स्पष्ट मत आहे. हे विधेयक रद्द झालं पाहिजे.
सरकारकडून तुम्ही जे म्हणताय त्याच्या कंप्लीट एकदम उलटच उत्तर देताय.
सरकारच उलट आहे, सरकार उलट्या काळजाचं आहे. सरकारला लोकशाहीशी काही घेणं देणं नाहीये. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला दाद मागण्याचा अधिकार आहे, पण इथं तुमचं असं आहे की जर तुमचा पोलिसांनी जर गुन्हा दाखल केला तर PSI लाही चौकशीची परवानगी नाही, डायरेक्ट ACP कडे जायचं. 17 म्हणजे JFMC court आहे, त्या कोर्टामधनं तुम्हाला बेल नाही मिळणार, तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्टाकडे जायचं. अशा तरतुदी केल्यात की तुम्हाला एकदा गुन्हा दाखल केला तर निश्चितच लोकांनी जेल आहे आणि ते जेल झाल्यानंतर 15-20 दिवसानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या समोर आणलं जाणार. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला कायद्याची भीती नाही तर तुम्हाला जेलची भीती दाखवलेली आहे आणि त्या जेलच्या भीतीमधनं तुम्ही सरकारच्या विरोधात काही बोलायचं नाही, असलं हे विधेयक आहे.
मग आता तुम्ही एवढं आंदोलन करताय, विधान भवनात असेल किंवा सभागृहात असेल, विरोधक सुद्धा विरोध करतायत, तर ही मागणी पूर्ण होईल?
करावी लागेल. अशा चुकीचे विधेयकाला सरकार किंवा महाराष्ट्रातली जनता ऐकणार नाही. आम्हाला आता हे सरकार आंधळ आणि बहिरं आहे, पण पुणे शहराच्या आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना हे जनविधायक कसं काय चुकीचं आहे हे आम्हाला समजून सांगायचंय. आणि हे ज्या वेळेला खुर्चीतनं पाय उतार होतील त्याच वेळेला ह्यांचे डोळे उघडतील.
पण ते जेव्हा खुर्चीवर पाय उतार होतील तोपर्यंत आता राज्यपालांकडे हा विधेयक जाईल, ते सही करतीलच ना.
विधेयकाला शेवटपर्यंत लढा द्यायचं काम काँग्रेस पक्ष करेल. ज्या ज्या वेळेला लोकशाही विरुद्ध कृत्य ह्या भारतीय जनता पक्षाने केले त्याला शेवटपर्यंत लढा द्यायचं काम काँग्रेस पक्षाने ब्रिटिशांच्या विरुद्ध पण अशीच लढाई दिली होती. हे काही वेगळं नाहीये ना, ही अघोषित इमर्जन्सी आता यांची, ह्याच्या विरोधामध्ये पण सक्षमपणे लढाई देऊ आम्ही.
आता आपण बघू शकतो की काँग्रेस पुणे शहर काँग्रेस अत्यंत आक्रमक पद्धतीने पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करताना दिसत आहे आणि शेवटपर्यंत आम्ही लढा देऊ या कायद्याविरोधात असं त्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.